या ठिकाणी दोन हजार चारच्या बॅचच्या स्नेहमेलन मेळाव्याच्या प्रसंगी अध्यक्ष म्हणून उपस्थित असलेले सिद्धेश्वर हायस्कूल माणिकनगरचे यशस्वी कर्णधार आदरणीय जी बी दौड सर, त्यांच्या प्रत्येक कार्यामध्ये सहकार्य करणारे आपल्या शाळेचे माजी शारीरिक शिक्षक आदरणीय जी बी दौड सर, एम पी दौड सर, या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आणि विद्यमान मुख्याध्यापक आदरणीय Shri Godke sir, Shri Salve sir, Tupe sir, Khade sir, Tayde madam, आमचे विद्यार्थी आणि या शाळेमध्ये या शाळेचा नावलौकिक टिकून राहावा म्हणून वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून आमची प्रेरणा घेऊन कार्य करणारे आदरणीय श्री भोसले सर, शेख मामा आणि तुम्ही सर्व. हसत खेळत आनंदानं धांगड धिंगा करायचा, आजचा दिवस गमतीचा, आजचा दिवस गमतीचा. आल्या दाटूनी भावना उरी, वाहती आठवणींच्या सरी, वाहती आठवणींच्या सरी. दिव्यानं दिवा लावला की दिव्याची एक दीपमाळ तयार होते. फुलाला फुल जोडलं तर फुलाचा एक सुंदर हार तयार होतो. शब्दाला शब्द जोडला तर शब्दाची एक सुंदर कविता तयार होते आणि माणसाला माणूस जोडला तर माणुसकीचं एक सुंदर नातं तयार होतं. आज या ठिकाणी हा दोन हजार चारचा स्नेहमिलन समारंभ संपन्न होत असताना ज्यांना ही कल्पना सुचली, ही कल्पना प्रत्यक्षात आणण्यासाठी ज्यांनी खरोखर मेहनत घेतली, सर्वांना जोडलं आणि या ठिकाणी ह्या कार्यक्रमाचं यशस्वी असं नियोजन केलं, या प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या सहभागी असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं मी मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो की ज्यांनी पुन्हा एकदा आपल्याला एकमेकांना भेटवलं या ठिकाणी. खऱ्या अर्थाने आज आपल्या माहेरी आल्याचा आनंद तुमच्या मनामध्ये, तुमच्या शरीरावरती झळकताना मला दिसतो. माहेरी मूळ आल्याशिवाय आपल्याला जाता येत नाही, आहे का नाही? तरी देखील आज हक्काचा दिवस निवडून तो हक्क तुम्ही मिळवला आणि एवढंच नव्हे तर आम्हाला देखील या ठिकाणी निमंत्रित केलं, आम्हाला योग्य सन्मान दिला, सर्वांना एका रांगेत बसवलं, गुलाबी प्रेमाचं प्रतीक असणारे फेटे बांधले आणि पुन्हा त्या दोन हजार चारच्या वीस वर्षापूर्वीच्या विश्वात तुम्ही आम्हाला घेऊन गेला. जीवनाचं खरं जर लक्ष जर काय असेल तर आनंद असेल. शिक्षण घेणं, नोकरी करणं, उद्योग करणं, पैसा मिळवणं हे सर्वजणच करतात. पण संत तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे की खरं श्रीमंत कुणाला म्हणावं, खरी श्रीमंती कशामध्ये आहे?
माणसाला किती पैसा मिळाला म्हणजे तो श्रीमंत होतो, तर नीती धर्माचे आचरण करता यावे, आई वडिलांची सेवा करता यावी, गुरुजनांना अशा प्रकारे सन्मानित करता यावं. या हृदयीचे त्या हृदयी मित्रांच्या सुखदुःखात सामील होता यावं. हे ज्याला जमलं तो श्रीमंत. आणि आज खऱ्या अर्थाने तुम्ही श्रीमंत झाला आहात असं मी अभिमानाने या ठिकाणी सांगू इच्छितो. दोन हजार चारच्या सिद्धेश्वर हायस्कूलच्या सुवर्ण काळाचे तुम्ही विद्यार्थी आहात. ती आमची शाळा. माननीय कैलासवासी दादासाहेब पालोदकर यांच्या उदात्त धोरणातून की कारखान्याच्या मुलांना शिक्षणाची सोय व्हावी या दृष्टिकोनातून नीतिमत्तेचा महान आदर्श ज्यांनी आम्हाला घालून दिला, ज्यांच्या सहवासात आमच्या जीवाचं सोनं झालं, शेकडो हजारो नाही लाखो परिवार या ठिकाणी घडले. मग तुम्ही असेल, तुमच्या भावी येणाऱ्या पिढीवरचे देखील हे संस्कार होत आहेत. ही किती मोठी कमाई आहे. आमच्यासमोर नैतिकतेचा महान आदर्श होता. दौड सरांची झोकून देण्याची वृत्ती आणि शिस्त होती. जसा धाक तुम्हाला होता तसा आम्हालाही होता. कार्य करीत असताना माझा आणि दौड सरांचा किंवा अनेक शिक्षकांचा जरी कितीही जवळचा संबंध येत असला तरी त्यांच्यात आणि आमच्यात एक विशिष्ट प्रकारचं अंतर होतं. ते अंतर त्यांनी कधीच मिळू दिलं नाही, कारण जे अंतर ज्यावेळेला संपतं त्यावेळेला आदर भीती सर्व संपून जाते. सर्वांना सारख्या तुरीमध्ये ठेवून त्यांच्याकडून त्यांनी अखंड परिश्रम करून मेहनत करून ही शाळा नावरूपाला आणलेली आहे. कर्णधाराला सर्व श्रेय असतं की कुणाकडून कसं काम करून घ्यायचं, कुणामध्ये कोणता गुण आहे, आता बॉलिंग कुणाला द्यायची, बॅटिंगला आता कुणाला पाठवायचं, हे त्याच्या निर्णयावर ते यश अवलंबून असतं. आणि म्हणूनच जशी तुम्हाला भीती वाटत होती तसा दौडसर बाहेर गेल्यास त्यांच्या बुटाचा टाप टाचांचा आवाज ऐकताच आम्ही एकदम खडखडून जागे व्हायचो. तसं तर आम्ही आमचं काम नित्य नियमाने व्यवस्थित करतच होतो, कारण तो धडा त्यांनी आम्हाला आपल्या वर्तणुकीतून घालून दिला होता. शाळा तरी दहाला असली तर या ठिकाणी साडेआठला येणारे दौडसर आणि शाळा संपल्यानंतर सगळ्यात शेवटी पाच वाजता घरी जाणारे दौडसर, खरोखर त्यांचं मोलाचं योगदान आहे. आमच्यासोबत तुम्हाला ज्ञानदान करणारी जी पिढी होती शिक्षकांची, ती देखील उच्च विद्या विभूषित होती. प्रत्येक तालुक्यात नव्हे तर जिल्ह्यामध्ये त्यांचा महाराष्ट्रामध्ये सन्मान होता. कुठल्याही कार्यक्षेत्रामध्ये त्यांना आवर्जून बोलवलं जायचं, मग ते प्रशिक्षण देण्यासाठी असो किंवा महाराष्ट्र राज्य माध्यमिक शिक्षण मंडळामध्ये प्रश्नपत्रिका काढण्यासाठी असो, अशा प्रकारचे सर्व सन्मान या शिक्षकांना मिळालेले.
विद्यार्थी म्हणजे प्रत्येक विद्यार्थी म्हणजे एक स्वतंत्र अभिव्यक्ती असते. प्रत्येकामध्ये काही ना काही गुण लपलेला असतो, तो शोधून त्यांना स्वतंत्ररित्या व्यक्त होण्याची संधी आमच्या या टीमने तुम्हाला दिली. म्हणूनच आज कोणी शेतकरी घडले, कोणी कलावंत घडले, कोणी साहित्यिक झाले, कोणी शिक्षक झाले, कोणी स्वतंत्र उद्योग लात मारत तिथं पाणी काढ अशी जाणीव आम्ही त्यांना करून दिली होती. म्हणूनच आज या ठिकाणी अभिमानाने या ठिकाणी विद्यार्थ्यांनी येऊन सांगितलं की मला कोणाची चाकरी आवडली नाही, मी कोणाची नोकरी केली नाही, माझा स्वतंत्र व्यवसाय मी या ठिकाणी उभा केलेला आहे. मग अशा स्वतंत्र व्यवसाय उभा करणाऱ्या विद्यार्थ्यांचे खरोखरच प्रथम अभिनंदन करायला पाहिजे. मग ती प्रयाग असेल, मग सोमीनाथ असेल, सीमा असेल, त्यांच्याबरोबर अजून माझे विद्यार्थी मित्र असतील. आपण जीवनात यशस्वी झाला याचं श्रेय आम्हाला तर आहे, पण तुम्ही देखील जी विनम्रता दाखवली, जी तळमळ दाखवली, जी मेहनत दाखवली, जो आधार दाखवला आमच्या समजाची सहनशीलता दाखवली. आज आपण आपल्या मुलाला एक शब्द जरी बोलला तर त्याच्या तोंडून नकारात्मक शब्द बाहेर पडतात, त्याची प्रतिक्रिया आपल्याकडून पाहवलं जात नाही आणि मग बोलावं की न बोलावं हा विचार आपल्या मनामध्ये येतो. परंतु तुम्हाला जे आम्ही कडक शिस्त दिली, शिक्षा दिली, कारण तो जमाना तसा होता, छडी लागे चमचम विद्या येई घमघम. त्या छडीच्या पाठीमागचा हेतू अत्यंत प्रामाणिक होता की माझा विद्यार्थी बिघडला नाही तर घडला पाहिजे, ही भावना त्याच्यामध्ये होती. म्हणूनच तुम्ही घडले आणि आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये तुम्ही उज्ज्वल नाव कमवलं. मी या ठिकाणी विशेष अभिनंदन करत प्रयाग असं कर्तृत्व सिद्ध केलेलं आहे की जिचा वाटावा सर्वांना हेवा, बाई पण भारी देवा, बाई पण भारी. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आमच्या व्यवसाय तुम्ही आपल्या व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये, राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये कुठेही काम करत असाल, एक गोष्ट लक्षात ठेवा, काम करीत असताना बॅड पाहिजे तो माणसाच्या आयुष्यामध्ये एकदा नाही, दोनदा, तीनदा येतो. मग त्याच्यामधून विराट कोहली, सचिन तेंडुलकर किंवा मोठमोठे राजकीय नेते आहेत, समाजकारण करणारे नेते आहेत, उद्योगपती आहेत, हे देखील सुटलेले नाही. अशा प्रकारचा बॅड पॅच प्रत्येक माणसाच्या आयुष्यात किमान एकदा, दोनदा, तीनदा येतो. अशा वेळी आपण न डगमगता शांत राहायचं, आलेल्या परिस्थितीला सामोरं जायचं, कारण रात्रीच्या गर्भात उद्याचा उषःकाल हा सामावलेला असतो. संकट टळून जाणार असतं, अंधार संपणार असतो आणि उज्ज्वल यशाची पहाट पुन्हा होणार असते, याचं भान आपण ठेवायचं असतं. हा बॅडपाचच आपल्याला शिकवून जातो की माझ्यात काय सामर्थ्य आहेत म्हणून बा, माझ्यासाठी कोण मित्र आहे, कोण नातेवाईक आहे, हा बॅडपाच आपल्याला शिकवतोय. म्हणून अशा वेळी न डगमगता शांत राहा, पुन्हा तुम्हाला नव्याने नवी वाट सापडेल, त्या वाटेवरती चालत राहा आणि आपला भविष्यकाळ उज्ज्वल करण्याचं स्वप्न उराशी बाळगा, ते स्वप्न सत्यात आणण्याचा प्रयत्न करा. या शाळेने जे तुम्हाला दिलं, एका हाताने दिलं, हजारो हातानं वाटलं जात आहे, समाज घडतोय. कारण देहाकडून देवाकडे जात असताना मध्ये देश लागतो. त्या देशात आपण काहीतरी देणं लागत असतो. या भावनेतून समाजासाठी काम करा. ज्यांनी हा ग्रुप स्थापन केलेला आहे तुमचा, त्यांना तर धन्यवाद आहे, पण सर्वांनी या ग्रुपमध्ये क्रियाशील राहायचे, एकमेकाचे सुखदुःख वाटून घ्यायचे. ज्या वेळेला कुणाचा आनंद असेल शेअर करण्यासाठी धावत पळत जायचं आणि दुःखाच्या प्रसंगी देखील त्याला मदतीचा हात देण्यासाठी तुम्ही यापुढे एकमेकाचं सहकार्य करतात अशी मला आपल्याकडून सार्थ अपेक्षा आहे. मित्रांनो, तुमच्याप्रमाणेच आम्ही या ठिकाणी या शाळेतून निवृत्त झाल्यानंतर दुसऱ्या क्षेत्रामध्ये गेलेलो आहोत. तुम्ही तुमच्या व्यवसायाची इनिंग, नोकरीची इनिंग सुरू केली आणि आमच्या आयुष्याची सेकंड इनिंग सुरू केलेली आहे. या शाळेत दौडसरांच्या सहवासामध्ये, माणिकदादा पाडोळकरांच्या संस्कारामध्ये आम्हाला जे काही मिळालं त्याच्यावरती आम्ही भावी समाजामध्ये देखील अजून देखील स्वस्थ बसलेलो नाही. मी जरी संभाजीनगरमध्ये इथून निवृत्त झाल्यानंतर मला वाटत होतं की पुढे काय व्हायचं आपल्याला, आपल्याला तर माणसं पाहिजे, प्रेम देणारी माणसं पाहिजे, कार्य करायला पाहिजे. तिथे गेल्यानंतर आपण काय करणार? अजून देखील मला विचारतात तुम्ही निवृत्त झालात काय करताय म्हणून. पण त्या ठिकाणी गेल्यानंतर मी चार सामाजिक संस्था जोडलेल्या आहेत. एक आहे प्रगतिशील ज्येष्ठ नागरिक सेवाभावी संस्था, दुसरी आहे संस्कार भारती, तिसरं आहे नेहरू योगासन मंडळ आणि अजून एक संस्था आहे नाट्य संस्था. तर अशा प्रकारच्या सर्व संस्थेच्या माध्यमातून आपण समाजाचं काही देणं लागतो किंवा आपल्याला आयुष्यामध्ये व्यक्त होण्याची जी संधी आपल्याला मिळाली, इतरांना मिळाली, ती मी त्या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून मी देतो. माझ्या आमच्या संस्थेच्या गटामध्ये माझ्या गटामध्ये एकशे तीन सभासद आहेत, पती पत्नी आहेत, ज्यांना आयुष्यात पुढे व्यक्त होण्याची संधी मिळाली जसे पहिल्यांदा या ठिकाणी तुम्हाला ही संधी मिळेल. अशा प्रकारना ज्यांना गाण्याचं ट म्हणता भो येत नव्हतं, नाटकामध्ये सुद्धा काही येत नव्हतं, स्टेजवर कधीच उभे राहिले, अशा असंख्य माझ्या परिचयातल्या मित्रांना मी सभासद करून त्या संस्थेचा त्यांना मंचावर आणलेले आहे, त्यांना भावनेला मोकळी वाट करून दिलेली आहे. अशाच प्रकारे या ठिकाणी तुम्ही आम्हाला एकत्र आणलं आणि हा असा सोनेरी सुख सोहळा या ठिकाणी घडवून आणलेला आहे. हा सोहळा सदैव स्मरणात राहील. ज्या वेळेला तुम्ही असो का मी असो का माझे सहकारी बांधव असो, शाळेचं नाव निघतात एखाद्या चलचित्रपटाप्रमाणे आपल्या शाळेची स्टोरी आपल्यासमोर आनंदाचे क्षण दिसू लागतात, आपल्याला आपलं हृदय भरून येतं आणि हे आनंदाचे क्षण जपत आपण आयुष्याचे मार्गक्रमण करत या ठिकाणी आपण जास्तीत जास्त दीर्घायुष्य कसं जगता येईल, योगासनाच्या माध्यमातून आपल्याला आपलं स्वास्थ्य कसं राहता येईल यासाठी प्रयत्नशील राहा आणि आपलं आयुष्य समाजासाठी, देशासाठी, नातेवाईकासाठी, मित्रासाठी खर्च करा, अशा प्रकारची अपेक्षा आव्हान तुम्हाला करतो. आणि या ठिकाणी थांबत असताना तुमची जे आयुष्यात जे कमाल आहे त्या कमावलेल्या तुमच्या या ध्येयासाठी, आयुष्यासाठी, उर्मीसाठी एक तुमच्या अपेक्षेनुसार या ठिकाणी एक शेर सांगतो. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, पंखों से कुछ नहीं होता हौसलों से उड़ान होती है, पंखों से कुछ नहीं होता हौसलों से उड़ान होती है. तुम्ही आम्हा गुरुजनांना या ठिकाणी बोलवलं, योग्य प्रकारे सन्मानित केलं, आनंदाचे डोही आनंदी तरंग, एकमेकाला आनंद दिला, त्या प्रित्यर्थ आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.